नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. येरमाळा येथिल येडेश्वरी यात्रेला सुरुवात. रखरखत्या उन्हात राज्यभरातून लाखो भाविक दाखल. नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. येरमाळा येथिल येडेश्वरी यात्रा सुरू झाली असून रखरखत्या उन्हात राज्यभरातून लाखो भाविक येरमाळ्यात दाखल झालेत. मंगळवारी हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला तर बुधवारी भाविक परंपरेनुसार चुनखडी वेचणार आहे, तर दुसऱ्या दिवशी पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. यात्रेसाठी मोठी गर्दी असल्यानं पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
येरमाळा येथिल येडेश्वरीची यात्रा सुरू आहे आणि या यात्रामध्ये एवढा भयंकर कडाक्याची ऊन असताना लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत आणि या भाविकासाठी काय व्यवस्था करण्यात आली पोलीस प्रशासनाकडून, काय व्यवस्था करण्यात, थोडं आपण त्यांच्याकडून जाऊन घ्या. साहेब, अं, गर्दी खूप आहे आणि ट्रॅफिक खूप आहे, त्याच्यासाठी काय व्यवस्था आहे लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून?
काय नाही, पोलीस बंदोबस्त तैनात आहे, जिकडे तिकडे आहे आणि सध्या तर वातावरण छान आहे. लोक भाविक येतात, दर्शन करतात आणि निघून जातात.
तर भाविकासाठी जे गर्दीचे ठिकाण आहे, वाहनाचं, बऱ्याचशा ठिकाणी लोक म्हणतात की त्यांना
वाहनाच्या ठिकाणी अडथळा निर्माण होतो, तिथून आम्ही काढण्याचा प्रयत्नच करीत आहोत. वाहनं काढतच आहोत, लोकांना या जायला मार्ग मोकळा करून देत आहोत.
तुमचा पोलीस पथक भरपूर तैनात आहेत का?
हो, तैनात आहे जागोजागी.
यात्रा नाही आहे एवढी.
तुम्ही प्रॉपर कुठले आहेत?
मी प्रॉपर बार्शीची आहे. माझी बहीण आहे इथं राहते.
म्हणजे दरवर्षी तुमचं दुकान असते इथं, या वर्षी व्यवसाय नाही म्हणायचं काय?
हो, बहिणीच असते माझ्या. नाही नाही, काहीच नाही एवढा.
त्याचं कारण काय? ऊन जास्त असल्यामुळे लोक
ऊन जास्त, पाण्याचं प्रमाण कमी आहे त्याच्यामुळे.
या यात्रेच्या ज्या ठिकाणी आहे, तर लोकांना पाण्याची व्यवस्था केलेली नाही का?
हो, आहे ना, आहे ना, आहे पाण्याची व्यवस्था आहे. पण कसं असतंय, बाहेरगावच्या लोकांना वाटतं की आपल्या पाण्या मिळतंय का न मिळतंय, त्याच्यासाठी त्यांना प्रॉब्लेम येतो ना बाहेरच्या काही लोकांना.
या- यात्रा चांगली भरली का या वर्षी?
फुल यात्रा आहे, अपाट यात्रा आहे. लोक उन्हाला भेट नाहीत, पावसा वाऱ्याला भेट नाहीत. आईचं नाव घेतल्यानंतर सुख समाधान त्यांना लाभतं. त्याच्यामुळे येडेश्वरीचं नाव घेऊ घेऊ लोक आळसानं येतात. हे आमचे येडेश्वरी देवस्थान हे जागृत देवस्थान आहे आणि भाविकांना नुसतं दर्शन जरी घेतलं तर ना आई प्रसन्न होती.
बरं, आता येडेश्वरीची यात्रा बरोबर लोकसभेची यात्रा सुरू आहे. आपल्या धाराशिव उस्मानाबादची मतदारसंघातील लो- निवडणूक चालू आहे, तर या ज- जे उमेदवार आहेत त्या उमेदवारापैकी कुणाचं काम चांगलं आहे?
आई येडेश्वरीचं पुण्य वाटून घेतलं कैलास पाटील, ओम दादा यांनी आईचं क- पुण्य वाटून घेतलं, लोकांना सावली केली. येडेश्वरीचं पालखी दर्शन यात्रा रोड केला आणि अं, मोठं लाईटीचं एवढं मोठं इन्व्हर्टर मोटर दिलं. आईचा उपकार त्यांच्यावर लय होणार आहे. आई जागृत आहे, येडाई पावणार त्यांना.
कैलास दादाने इथलं काम केलं का?
हा, कैलास दादानी.
काय काय काम केलंय?
हे पत्र्याच्या दोन्ही सावल्या उतरायच्या आणि वरी जाण्याच्या सावली केली, मंदिर परिसराचं केलं, इथून पायरीचं पालखी दर्शन पर मंडप यात्रा पालखी तिकडे यात्रेत पोहोचली, तिथं रोड केला.
बरं, ओम दादाने काय काम केलंय का इथं?
ओम दादा दोघांच्या मासा संमतीने चालू दोघांनी केलं.
आणि दुसरे उमेदवार आहेत आपल्या अर्चना ताई महायुतीच्या, त्यांनी काय दिलंय का? ते त्यांचा काय काम झालंय का त्यांच्याकडून?
काय आपल्याला एवढा अनुभव माहित नाही.
त्यांचं नाही
ना, आपल्याला अनुभव माहित नाही.
म्हणजे ओम दादा काम चांगलं आहे.
हा हो, कैलास पाटील ओम दादा.
तुम्ही समाधान आहे त्यांच्या कामावर?
त्यांच्या कामावर नाही, आईचा उपकार त्याच्यावर नाही फिटल. मी पुजारी बोलतो, हरी पुजारी बोलतो.
कुठून आलात तुम्ही?
मुंबईवरनं.
मुंबईवरून यात्रेसाठी आलात?
हा, उस्मानाबादहून आलोय गाडी.
दरवर्षी येता का यात्रेला?
हा, दरवर्षी.
याच गाडीवर आला ना?
हा, याच गाडी.
भेट झालं, दर्शन झालं का?
नाही, जातो जातो दर्शनाला.
आपल्या कुटुंबासह आलात का?
हा, मी दोघं. हा.
इतकं ऊन आहे, इतकं गर्दीमध्ये काय परेशानी झाली का?
नाही, पण काय देवाची भक्ती अजून काय कसली परेशानी.
चला ठीक. कुठून आलात तुम्ही?
आपला नका आता चल.
कुठून कुठून आलात यात्रेसाठी?
आम्ही बिडून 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 हा हो.
हा? बीडहून. झालं दर्शन झालं का?
आईचा फोटो आला. बिडून आलो तर आमची इच्छा पूर्ण झाली.
एवढं ऊन आहे, ऊन, या उन्हामध्ये काय आपलं झाली का?
हा, उन्हामध्ये काय त्रास झाला नाही, काय सुद्धा, एकदम छान दर्शन झाले.
काय देवीला काय मागितलं?
देवीला काय नाही, आशीर्वाद मागितले, दुष्काळ पाऊस पडावा असं वाटलं.
व्यवस्थित गर्दी आहे, काय प्रवासात तिथं वाहतूक मध्ये काय त्रास झाला?
काही त्रास झाला नाही, आनंदी आनंद.
काय झालं?
हा,
छान दर्शन झाले. आई महिलांनी फक्त त्यांचा आशीर्वाद मागितला, सगळ्यांना सुखी ठेवा असं सांगितलं.
सुविधा, पाण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीत केलेली आहे आणि लोकांना निवारा वगैरे सगळं चांगल्या पद्धतीत केलेलं आहे.
वे- सगळी व्यवस्था केलेली आहे
हो, मी येडेश्वरीवरील मातंगी देवीचा पुजारी आहे. हा.
कशी भरली या वर्षी यात्रा?
ह्या वर्षी अ, यात्रा खूप छ- छान भरलेली आहे.
नाही, उन्हाळा कडक आहे, भाविक काय फरक पडलाय का गर्दीमध्ये?
काय नाही, गर्दी उलट पहिल्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
हा.
चांगला आहे का व्यवसाय? चांगला आहे का?
हो, चांगला आहे, आनंदात आहे सगळे.
तुम्ही कुठले आहेत प्रॉपर?
इथलं जन्म पुजारीच आहे इथले.
तुम्ही पुजारीच आहेत?
हा.
दरवर्षी दुकान असते का तुमचं?
हो, दरवर्षी असते.
म्हणजे हे जे भाविक आलेले आहेत त्यांच्या अं, सुविधेसाठी प्रशासनानं काय तयार केलेलं आहे का सुविधा? सगळं पाणी?
पाण्याचे पाण्याचे टँकरचं ते आहे इथं, देवस्थानचं ते पाण्याचं ती सगळी सोय केलेली आहे सगळी.
आता किती दिवस चालणार आहे यात्रा?
ही आ, इथं इथं दोन दिवस असते मंदिरावर, गावात पाच दिवस असते सगळे.
पाच दिवस.
हा, गावात पालखी गेली का पाच दिवस तिथे असते, इथे दोन दिवस.
धंदा चांगला होतोय का?
हो, बरं आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा.